एकच करणार.
एवढा विश्वास आहे तेज ह्याच्यावर, देवाने.
दिवाणीवर एवढा एवढा विश्वास आहे. हिंदकेसरी मैदानात आला तिथे गुलाच मिळून दिला त्याने. पहिलं काशीगावला पहाटे चारला उतरलो,
हा, चार नंबर झाला.
तिथे चार बसलो.
हम्म.
जो म्हणतो माझा वाघ, सिंह, हत्ती कोणी पण असो, ते मैदानात तो ठोकणार म्हणजे ठोकणारच.
हम्म. म्हणजे एवढं दिवाण्याचं तुम दिवाण्या बरोबर भरोसा आहे तुमचा?
एवढा भरोसा आहे.
कुठं? बर.
मधनं गाडी आली बाईक काही पण करतो, सुट्टी नाही, कडेने पण पळतो.
हा. मग नाली सुटी नाही, कडन पळतो बैल. मित्रांनो, आपण आलोय पेडगावच्या मैदानावर. पेडगावच्या मैदानात मला वाटतं सेमी तीन आणि सेमी तीन मध्ये पाहला विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाना. तर कुठला आहे दिवाना बैल?
सिन्नर तालुका मोगावचा बैल आहे. म्हणजे आतापर्यंत म्हणजे ज्यावेळेस समजा आमचा दिवाण्यांना नाव म्हणजे पडून नाही दिलं नाही का, ज्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस आटीतटीची ज्यावेळेस लढत येईल ना, दिवाने आमचं नाव उज्ज्वलच करतो.
बरं, आता अं, मला वाटतं तेजाची आणि दिवाणीची पहिली पण तुम्ही गाडी कुठेतरी हाणली.
हो, पहिली पण या याला काय ते विसापूरच्या
विसापूरच्या मैदानावर मित्र हाण मित्रांनो हाणली होती गाडी त्यांनी आणि तिथं मला वाटतं चांगल्या सेमी गाडीला म्हणजे फाय गुलालात राहिली होती गाडी.
हो, तिथं दोन नंबर उतरली होती. नानांचं थोडं याच्यामुळं नाही तिथं एक नंबर सांगून एक नंबर करणार होतो नाही का, असं गाडी चांगली पळते.
हम्म. म्हणजे अं, कुठंतरी अं, आता मला सांगा, हे दिवाण्या कुठं आणलाय हो तुम्ही?
तिथूनच घोड्यामधून घेतला होता, बारीक बच्चा घेतला होता, स आठ महिन्याचा होता, तिथूनच घोड्यात पळत होता.
हम्म. हम्म.
तिथून त्यावेळेस बच्चा असताना लाख रुपयाला घेतलेला.
तुझी खरेदी बच्चा असताना एक लाख रुपयाला घेतली तुम्ही खरेदी. मला सांगा दिवाना अं, अं, ए दादा एक दिवाण्या अं, बैल अनेक लोक इथं मागते ती. ज्यावेळेस अं, अं, विसापूरमध्ये पळाला त्यावेळेस पण अनेक लोकांची ह्याच्यावर अं, ही होती नजर आणि अजून पण नजर आहे. किती लाखाला मागितला हो ह्यो बैल?
पस्तीस लाखाला मागितलं.
दिवाण्या पस्तीस लाखाला मागितला.
होय,
कुठं मागितला पस्तीस लाखाला?
विसापूरच्या मैदानात
म्हणजे नानाचा तेजान दोघं पळाला त्यावेळेस.
पळाले त्यावेळेस मागितलं.
हम्म. पण आजचं नियोजन कसं झालं काय?
हे सब हे नियोजन अजय शेटनं केलं आणि दोघांच्या संगनमतीने झालं नि- नियोजन.
एका शब्दात झाला पहिला.
एका शब्दात पायरा झाला.
बरं, तुम्हाला इथं यायला किती किलोमीटर आहे अंतर?
चारशे किलोमीटर बसतं.
चारशे किलोमीटर. कधी आलता का नानाच्या कुठे होता?
नाही, चोराट्याच्या मैदानात पळालो तसं इथंच आहे.
होय.
होय,
म्हणजे बघा मित्रांनो, वेटिंग म्हणजे एक प्रकारे तुम्हाला माहित होतं आपण गुलालात राहणार इथं शंभर टक्के.
आमच्या बैलावर आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स.
म्हणजे तुम्हाला एवढं भरून आले डोळ्यात.
होय
म्हणजे अं, बैलाव तुम्हाला लहानपणापासून तुम्ही बैल सांभाळलाय, तुम्हाला माहित आहे आपला बैल पाळणार ना आपण राहणार.
होय, मधनं गाडी आली बाईक काही पण करतो, सुट्टी नाही, कडेने पण पळतो.
बर. हा. मग नाली सुटी नाही, कडन पळतो बैल.
कडनी पण बोलतो त्याला, कुठल्या खांदी बोलतो मेन?
उजव्या खांद्याला.
उजव्या खांद्याने जास्त बोलतो.
होय, उजव्याच खांद्याला पळाला.
आता कुठल्या खांदी पळा? हम्म मग म्हणजे त्याची जर अं, गाडी मधनं लागली म्हणजे गाडी सरळ सरळ लागली की सुट्टी नाही मग.
कोण नाही, कोणी पण असो, जो म्हणतो माझा वाघ, सिंह, हत्ती, कोणी पण असो, ते मैदानात तो ठोकणार म्हणजे ठोकणारच.
हम्म. हम्म. म्हणजे एवढं दिवाण्याचं तुम्ही दिवाण्या बरोबर बरोबर आहे.
बरं, एवढा भरोसा आहे.
कुठं कुठं अं, दिवाण्या तिथं काय क- कुठल्या खेळात खेळतो?
तो घोड्या बैलाच खेळतो बिनजोडमध्ये.
गोडाबाई बिनजोड अजून मला वाटतं एक पण बिनजोड हरली नसेल.
होय, कधीच नाही हरलेला.
एक बिनजोड पण हरली.
नाही.
बरं, आतापर्यंत तिथं किती कमाई केली त्याने?
कमाई कसली, आम्हाला एवढं लांबून यायचंय.
तिथं तिथं गोडाबाईला
तिथं घोड्या बैलात कसली कमाई,
मग किती ब- ब- बक्षीस असते ना तिथं किती?
बक्षीस असतं बिनजोड चार पाच हजार असते.
बिनजोड आपण जावायचं म्हणजे तिथं लय म्हणजे किती पण मोठा खेळ असला तर दहा हजार तुम्ही घरी हा.
दहा हजारात घरी.
मग इथं ह्या भागात मला सांगा अं, मोठी मोठी बक्षीस असते, ह्या भागात तुम्ही क- खूप कमी अं, येता.
हो- होय.
चोराड्याच्या मैदानावर कुणाबर हाणला होता?
अं, का- काय नाव रे भाजी?
चोराड्याच्या मैदानावर कुणाबर हाणले?
त्याच्याबरोबर आणलेलं का?
नाही, चोराट्याच्या ह्याच्यात.
हा,
आता चोराड्याच्या मैदानावर काय झालं?
आता चोराट्याच्या मैदानात चार नंबर बसलेलं.
किती चार नंबर झाला चोराड्याच्या मैदानावर.
होय, निशान बरोबर पळालं.
बरं, चोराड्याच्या मैदान निशाण बरोबर आलो. मग आता ही पेडगावचा पायरा कधी झालता? आता झाला नि- चोराड्याच्या मैदानानंतर झाला का आधी झाला?
आधीच झालेलं.
बर, म्हणजे तुम्ही अं, शब्द दिलता अजय शेटला.
अजय शेटला शब्द.
काय अजय शेट विषय काय सांगता?
आम्ही माळशिरसच्या मैदानात आलेलो त्यावेळेस अजय शेटला बोललो, आपण आपल्या हिंदकेसरी मैदानात गाडी पळू.
हम्म, आज ग- गुलाल राहिले, तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले. काय हो तुम्ही मगाशी पण अं, तुम्ही म्हणत होता की तुम्हाला एक रुक रोग लागलेली की आपला अं, कितव्या सीमे निघतोय, काय होतंय, किंवा तुम्हाला फक्त मधनं गाडी पाहिजे होती, बस मग सुट्टी नाही.
मधनं असली तर कोणी पण असो, सुट्टी देणार नाही बैल.
हम्म. हा, ग- किती पस्तीस लाखाची मागणी आली, काय तुमची अपेक्षा आहे?
नाही, बैल आपल्या दावणीला ठेवायची इच्छा आहे.
हम्म.
पैसे किती पण येतील, नाव भेटणार आहे का?
हम्म. बर, म्हणजे बघा मित्रांनो, पस्तीस लाखाची मागणी आली, पण त्यांचं म्हणणं आहे की बैल आपल्या दावणीला ठेवायचा. मला सांगा, अं, जर असा मालक भेटला तुम्हाला अं, निम्म निम्म किंवा तुमच्या दावणीला ठेवा, पण अं, काय सांगता?
मग तसं नियोजन असलं तर क शंभर टक्के करू.
हम्म. किंवा म्हणजे तुमच्या डोक्यात आहे की लहानपणापासून आपल्यापाशी बैल अं, सांभाळलाय आपण आणि लहानाचा मोठा इथं केला म्हणजे आपण देत नाही बैल.
होय, एकाएकी कसं तोडून जमायचं,
हम्म. तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहायचं कारण हो?
कारण तो
हा?
एवढ्या मोठ्या मैदानात मध्ये नाही का, एवढ्या मोठ्या मैदानामध्ये असं कोणाचे पण नाही का म्हणजे.
हिंदकेसरी मैदानात आला तिथं गुलाचून मिळून दिला त्याने. पहिलं कासेगावला पहाटे चारला उतरलो,
हा. चार नंबर झाला.
तिथे चार बसलो, पहाटे चारला उतरून.
पहाटे चारला उतरला होता आणि सकाळी आठला किती न- म्हणजे तिथं तिथं पण राहिला काशीगावला तुम्ही?
होय, सकाळी आठला पळालो. होय,
बरं, काशीगावला राहिला, परत इथं आल्यावर तुम्ही म्हणजे अं, मला वाटतं मारच खाल्ला नाही, स- गुलाल
मारत नाही काल, फक्त गाडी फॉल होऊनच मार खाल्ली.
एकदाच
या- या दोनदा खाल्ली,
म्हणजे गाडी फॉल झाली तरच, नाही तर मग मार नाही खाल्ला.
मार नाही खाल्ली.
बरं, आजच्या ओरिजिनल हिंद केसरी जनतेच्या मनातल्या आज राहिली गाडी आणि नानानं पण हाणली, काय नाना विषय काय सांगता?
नानाचं ड्रायव्हिंग सांगतच सप्त हिंद केसरी ड्रायव्हर आहे ते, त्यांना जेवढा विश्वास आहे तेवढा त्यांच्या बैलावर विश्वास आहे, आमच्या बैलावर जास्त विश्वास आहे त्यांचा.
हम्म. हम्म. त्यांच्या पण आहे ना, आपल्या तुमच्या पण आहे. म्हणजे ओळख कशी झाली? ओळख म्हणजे आता तेजा आणि तो तिथलाच आहे, तेजा तिथनंच गेला ना?
नाही, संभाजीनगरचं तेज आहे.
बर. तेजाची आणि ह्याची गाडी लय जुळते. अनेक लोक म्हणते ही गाडी असं ही जी गाडी जुळवली का ना तिथं राहतीच गाडी. त्या दिवशी मला वाटतं विसापूरला दोन नंबर झाला, चुका टाकाटाकी थोडा.
टाकाटाकी दोन नंबर झालं.
हम्म. काय हो आज काय सांगचाल ह्या आज जर मला सांगा मधनं लागली गाडी तर काय
एकच करणार.
एवढा विश्वास आहे तेजा ह्याच्या देवाने,
दिवाणीवर एवढा एवढा विश्वास आहे.
खांद जुळत तर तेज आणि ह्याच.
खांदा जुळते, गाडी पण जुळून पडते. आणि ड्रायव्हर विठ्ठल नानाचं ड्रायव्हिंग एक नंबर ड्रायव्हिंग.
तर मित्रांनो बघा त्यांचा एवढा बायला विश्वास आहे आणि त्यांच्या डोळ्यात पण पाणी राहिलं. पण मला सांगा अं, आतापर्यंत अं, सगळ्यात आटीतटीची लढत कुठली?
परत दिवशी त्या चोराटीच्या मैदानात पळालो, तिथं पण एक आटीतटीची लढत पड झाली ती, म्हणजे कासेगावच्या मैदानात पण आटीतटीची लढतच होती. पहिल्याच मैदानात आणि पहिल्याच मैदानामध्ये आमचे त्याने प्राण भेटले नाही का, पहिल्याच मैदान
ज्या दिवशी म्हणजे दिवाण्या इकडं पहिल्या दिवशी आला त्या दिवशीच बैलानं आटीतटीची लढत देऊन इकडं जी गाडी गाजत होती ती गाडी त्यानं मारून त्या दिवशीच हिंद केसरी बैल झाला. ज्या दिवशी आला त्या दिवशीच हिंद केसरी बैल झाला.
म्हणजे ज्या ज्या दिवशी आला त्या दिवशीच हिंद केसरी बैल झाला.
होय, पहिल्याच मैदानात हिंद केसरी झाला.
त्या- जी गाडी एवढ्या पाच सहा मैदानात जी गाडी कोण मारू शकलं नव्हतं, बाबा जी गाडी आम्ही मारीन हे भावना पण मोकळ्या ठेवल्या नव्हत्या. त्यावेळी ह्यो बैल आला आणि पी एस अण्णाचा गजा आणि ह्यो बैल आटीतटीची लढत देऊन बैलानं तोंडावर निकाल घेतला, पण ती गाडी मारली बैलानं. आणि त्या दिवशी ज्या दिवशी आला त्या दिवशी बैल हिंद केसरी झाला. ह्यातच बैला झाले हिंद केसरी मैदान जेव्हा आपलं कासेगावात हिंद केसरी मैदान झालं, ज्या पहिल्या पहिल्या वर्षीच हिंद केसरी मैदान म्हणजे त्या मैदानाला इथून पुढे परंपरा हिंद केसरीची पाडली.
म्हणजे हिंद केसरी मैदानाचा गुलाल घेतला.
जसं पेडगाव पुसेगाव असं मोठ्यात मोठं मैदान म्हणजे हिंद केसरी.
आलं लक्षात.
त्या मैदानात बैलाने यांची एवढ्या लांब नेऊन गोरगरीब शेतकऱ्याची काहीतरी जिथं ला- अब्रू राखली. ह्यातच आपलं गाव जकीनवाडी, मी आपलं पी एस अण्णा कराड त्यांच्यावर असतोय आपण त्यांच्या बैलावर.
तुम तुमचं गाव कुठलं?
त्या दिवशी माणसं आली, ह्या माणसाने एवढा आहे की ह्यांचा बैल एवढा पळतोय बाबा आमचा बैल एखाद्याला गर्व असतो, आमचा लय पळतो, आम्ही ह्- ह्यांच्या गाड्या ठोकणार. पण ह्या माणसाने एवढं हे आहे की बाबा ही आपली ओळख कधी पण ठेवणार राखून. आणि ही माणसं त्यातली नाही ती अशी माणसं आहेत का नाही जीव लावणारी माणसं आहेत.
हम्म, म्हणजे आज ते गुलालात राहिले तुमच्या बरोबर, तुमच्याकडेच उतरला बैल.
हा, आज जरी गुलालात राहिली बैल पहिल्यांदा आपल्या शेडूत उतरला होता पी एस अण्णांच्या गोट्यावर. त्या दिवसापासून माणसाने आपण ओळखतोय की माणसं अशी आहे की कधी न विसरणारी. बाबा आमचा पळला न पळला तरी माणसं ही कायम आपल्याला ओळख ठेवणार आणि कायम आपल्याला जीव लावून राहणारच माणसं.
काय हो, म्हणजे इकडं आला तुम्ही आणि ज्यांनी तुम्हाला पहिल्यांदा इथं बोलवलं त्याविषयी काय सांगचाल?
ना त्यांचे आम्ही म्हणजे आतापर्यंत ऋणीच राहू आणि इथून पुढे पण ऋणीच राहू. त्यांच्यामुळे आम्हाला हिंद केसरी मान भेटला, हे आम्ही म्हणजे क्षणोक्षणी त्यांचा विसरणार नाही का ते- त्यांचे उपकार.
आजच्या गाडीविषयी, आज पण हिंद केसरी मैदानाचा गुलाल आहे तुमच्या, ते पण एक हजार एक गाडी होती, त्यात तुम्ही आज सेमी काढला.
स- तो आनंदच वेगळा आहे.
हम्म. काय सांगचाल, म्हणजे तुमच्या डोक्यात बैल विकायचा आहे पण अं, भागीदारी म्हणजे अं, निमा निमा जसं कंदूरचा राजा झा- झाला.
राजा झाला तसं तसंच करायचं.
पण आता गाडी कुठल्या नावानं पळती तुमची?
गाडी जय बजरंग प्रसन्न मोह express P S I Deepak Sheth Kadbane या नावानं पळते.
हम्म.
म्हणजे इकडं अशी बरेच अफवा झाली का नाही का, बैलाचा करार वगैरे झालाय किंवा बैल विकलाय असं तसं नाही का. बैल विकलेला नाही, आम्हीच मालकी बैलाची.
प्रेमापोटी.
हो, प्रेमापोटी आम्ही हे करतो. बैल आमच्याच मालकीचा आहे आणि इथून पुढे याच नावानं पळणार. Deepak Sheth Kadbane P S I Jai Bajrang Prasanna Moh express या असं त्यांचाच बैल आहे, घरातलाच बैल आहे.
बर, त्यांच्या नावानं पळणार म्हणजे करार वगैरे काहीच झालं नाही.
काय नाही नाही म्हणजे इकडं कसे आम्हाला बोलता का नाही का करार वगैरे झालाय का बैलाचा किंवा असं तसं नाही, करार वगैरे काहीच नाही झाला. आमचा पूर्ण असा मालकी हक्काचा बैल आहे नाही का.
ओके, धन्यवाद.